हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण पंढरपूर स्पेशल बाजार आमटी तयार करणार आहोत. ही पंढरपूर स्पेशल बाजार आमटी बनवायला अगदी सोपी आहे. ही बाजार आमटी चवीला एकदम भन्नाट अशी बनवून तयार होते. ही तर्रीबाज अशी झणझणीत बाजार आमटी व ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी हा बेत खूप छान लागतो. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. बाजार आमटी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला लागतात त्या म्हणजे डाळी. आपल्याला पाच प्रकारच्या डाळी घ्याव्या लागतात. तर इथे मी पाच प्रकारच्या डाळी काढलेल्या आहेत. आता तुम्हाला इथे काही डाळींना साल दिसत असेल तर या माझ्या घरच्या डाळी आहेत, त्याच्यामुळे याला थोडीशी साल आहे. तर इथे मी दोन चमचे उडीद डाळ घेतली आहे, तीन चमचे मसूर डाळ घेतली आहे, तीन चमचे मूग डाळ घेतली आहे, दोन चमचे हरभरा डाळ घेतली आहे व तीन चमचे तूर डाळ घेतलेली आहे. आता या सर्व डाळी आपल्याला एका भांड्यामध्ये घेऊन दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता या डाळी आपल्याला कुकरला लावायच्या आहेत, त्याच्यामुळे या सर्व डाळी मी या कुकरमध्ये घालणार आहे. व आता या डाळी आपल्याला दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी या डाळी आता दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला एरवी डाळी शिजवायला पाणी कितपत लागतं त्या प्रमाणात तुम्ही पाणी वापरा. डाळी जर गावाकडच्या असतील तर त्याला थोडंसं पाणी जास्त लागतं. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कुकरची लीड बंद करून या डाळी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. या कुकरच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून ह्या डाळी शिजवून घ्यायच्या आहेत. आमटीसाठी लागणारा मसाला आपण भाजून घेऊ. सर्वात अगोदर आपण कोरडे जिन्नस भाजूया. इथे मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता मंद आचेवरती हे खोबरं आपल्याला एक दोन तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनिटे हे खोबरं मी परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला एक दोन मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. हे जे सगळे कोरडे जिन्नस आहेत ते मिक्सरवरती वाटायला सोपे जातात, त्याच्यामुळे हे सगळे कोरडे जिन्नस तुम्ही वेगळेच भाजून घ्या. व याच्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा खसखस घालायची आहे. आता हे आपण एक दोन मिनिटे भाजून घेऊया.
तर हे सर्व भाजलेलं आहे, आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला बाकीचं वाटण भाजून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तसेच एक इंच आल्याचे इथे मी काप करून घेतले आहेत, ते घातलेले आहेत. तर हे छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे हे सर्व जिन्नस छान लालसर भाजलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. हे टोमॅटो आता सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया व हा मसाला थंड करून आपल्याला मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तसेच हे सुद्धा आपण मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता ही जी डाळ आपण शिजण्यासाठी टाकली होती ती छान अशी शिजलेली आहे. तर ही डाळ आपण घोटून घेऊया रवीने. आमटी बनवण्यासाठी आपल्याला तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे, कारण या आमटीला एक तरी असते, त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्त आपण घातलेलं आहे. अंदाजे इथे मी एक दोन ते तीन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर एक चमचा जिरे घालायचे आहे. त्याच्यामध्ये आपण जे हे वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. बाजार आमटी छान तर्रीबाज असते, त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्तच घालावं लागतं. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची आहे.
हे आपल्याला एक तीन ते चार मिनिटे परतवून घ्यायचं आहे. तर हा मसाला मी तीन ते चार मिनिटे छान असा परतवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे सुके मसाले ॲड करूया. एक चमचा जिरा पावडर घालायची आहे, एक चमचा धनेपूड घालायची आहे, अगदी पाव चमचा हळद पावडर घालायची आहे व इथे मी एक चमचा घरगुती मसाला मिक्स करत आहे. तुमच्याकडे हा घरगुती मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला सुद्धा मिक्स करू शकता. तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तसेच एक चमचा भरून आपल्याला एक ते दीड चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे एक दोन मिनिटे आपण परतवून घेऊया. तर हा मसाला मी एक दोन मिनिटे परतवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे हे सुकं खोबरं, खसखस व तीळ याचं वाटण तयार केलं होतं ते घालायचं आहे. तर हे एक मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मसाल्याचा सुगंध खूप छान येत आहे. ही बाजार आमटी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी व भात कशासोबतही खूप छान लागते. भाकरी कुस्करून त्याच्यावरती ही बाजार आमटी, त्याच्यासोबत कांदा, लिंबू हे चवीला एकदम भन्नाट असं लागतं. आता हा मसाला आपला छान असा परतलेला आहे. आता आपण जे डाळी शिजवून घेतल्या आहेत त्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. आपण आणखी थोडंसं पाणी मिक्स करूया.
तर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. इथे ही आमटी मला दाटसर वाटत आहे, त्याच्यामुळे मी आणखी पाणी मिक्स करत आहे. ही आमटी पातळ छान लागते. आपण जेव्हा भाकरी चुरून खातो तेव्हा ही पातळ आमटी छान लागते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून या आमटीला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आपल्या आमटीला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपली ही एकदम भन्नाट चवीची बाजार आमटी बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली ही झणझणीत व तर्रीबाज अशी बाजार आमटी बनवून तयार झाली आहे. ही बाजार आमटीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.